नमस्कार, संघर्ष सुद्दीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. वैद्यकीय पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांनी वैद्यकीय सेवा बजावताना समाजामध्ये सेवाभाववृत्ती बाळगून समाजाची सेवा केली पाहिजे. वैद्यकीय सेवेमध्ये आमिषाला बळी न पडता आपल्या ज्ञानाचा सदुपयोग करावा, असे प्रतिपादन आमदार प्रकाश हुक्केरी यांनी अंकली येथे केले. अंकली येथील गोमटेश शिक्षण संस्थेच्या डॉक्टर एन ए मगदूम आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या द्वितीय बॅचच्या बी ए एम एस विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमात बोलताना आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले, डॉक्टर एन ए मगदूम यांनी संस्थेचा नावलौकिक वाढवला असून संस्थेच्या पुढील कार्यास सर्व प्रकारचे सहकार्य करू, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक डॉक्टर एन ए मगदूम उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रकाश हुक्केरी, अमित घाटगे, डॉक्टर एस व्ही गद्दीहळ्ळी शेट्टी, चिक्कोडी जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, पंकज पाटील, महावीर मोहिते उपस्थित होते. संस्थेच्या खजिनदार ललिता मगदूम, सचिव सुरेश चौगुले, अधिष्ठाता अजित रावळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. लक्ष्मण चिंगळे, अमित घाटगे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. श्रीदेवी पिरजे पाटील हिला सर्वोत्कृष्ट विद्यार्थिनी म्हणून सन्मानित करण्यात आले. अमित घाटगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सध्याचे युग स्पर्धेचे युग असून विद्यार्थ्यांनी आपल्या पेशाचा सन्मान करावा व समाजाप्रती कृतज्ञ राहून कार्य करावे, असा सल्ला दिला. लक्ष्मण चिंगळे यांनी डॉक्टर एन ए मगदूम यांच्या कार्याचे कौतुक केले. जागतिक स्तरावर आयुर्वेदाचे महत्त्व वाढले असून सध्याच्या काळात वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना करिअरची सुवर्णसंधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणाला महत्त्व देऊन पुढील वाटचाल सुरू ठेवावी, आपल्या क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व बनण्याचा प्रयत्न करावा, यासाठी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन, असे डॉक्टर एन ए मगदूम यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले. कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर रमेश कोणकेरी यांनी स्वागत केले. प्रतिज्ञावाचन डॉक्टर विवेक सोलापूरकर यांनी केले. यावेळी सर्व विभागाचे प्राध्यापक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आणि घडामोडींसाठी पाहत रहा संघर्ष सुद्दी. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.
Don't stop yourself. Life is, throughout life we have to run, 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 run. So now it is your duty to go for further higher educations. You may be, see, that life, full life is there for you to go for the practice. Private practice may be there, it or government job may be there, or whatever. But the thing is, still lot of things are there to learn for you. Lot of things are there to learn for you, because I'll tell you one thing I would like to tell you. Every time I used to tell the same word.